येथे अहमदनगरजवळ अ, सकल मराठा समाजातर्फे अ, ज- जरांगे पाटील अ, आपल्याला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुंबईकडे चाललेले आहेत. त्यांना सपोर्ट म्हणून सर्व अ, अहमदनगरचे मराठा अ, डॉक्टर्स असोसिएशन, याच्यामध्ये जनरल प्रॅक्टिशनर, कन्सल्टंट, सगळं सर्व प्रकारचे लोक एकत्र येऊन सर्वांनी मेडिकल एड म्हणून इथं अ, म, संघर्ष अकॅडमीच्या तिथं स्टॉल चालू केलेला आहे. आणि आमचा उद्देश एकच आहे की जेही अम, ज- जरांगे पाटलासोबत अ, अंतरवाली सराटी इथून चालत आलेले आहेत किंवा क- कशाही मार्गाने, त्यांना कुठलेही जरी अ, त्रास झाला किंवा अ, मेडिकलची स- गरज भासली तर आम्ही इथं पूर्ण नियोजनानं आलेलो आहे. इथं अ, सर्व प्रकारे व्हेंटिलेटर, त्याच्यानंतर डिफिब्रिलेटर, I C U, एक मिनी I C U तयार करण्याचा प्रयत्न आम्ही इथं केलेला आहे. आणि अ, सर्व प्रकारची सुविधा आम्ही इथं इमर्जन्सीमध्ये देऊन इथं कमीत कमी पंचवीस ॲम्ब्युलन्स अवेलेबल आहे वेगवेगळ्या सर्व आपल्या नामन नामांकित हॉस्पिटलच्या, सर्व हॉस्पिटलच्या, नामांकित हॉस्पिटलच्या सर्व ॲम्ब्युलन्स सर्व सुविधेने उपलब्ध आहेत.
औषधासहित. जय शिवराय. आज अ, अहमदनगर डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही इथं डॉक्टर मिळून पंचवीस बेडची कॅज्युअलिटी तयार केलेली आहे, जेणेकरून इथे येणाऱ्या प्रत्येक अ, जरांगे पाटलांच्या माणसाला जर काही दुखत असेल किंवा काही आजार होत असेल तर प्रत्येक इथं उपचार घेण्यात यावा. आणि इथं सर्व डॉक्टरांनी मिळून इथं काही कन्सल्टंट आहेत, काही जनरल प्रॅक्टिशनर आहेत आणि सगळ्यांनी अ, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून एक छोटीशी मदत इथं केलेली आहे आणि सर्वांना उपचार कसा मिळेल याची आम्ही दक्षता घेत आहोत. धन्यवाद.